नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना विधेयक मंजूर केल्यामुळे देशभरातून विविध समाज घटकांनी समाधान व्यक्त केले आहे. विशेषतः मागासवर्गीय आणि वंचित घटकांच्या न्यायासाठी या निर्णयाचे स्वागत होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने हा ऐतिहासिक निर्णय घेतल्याने सामाजिक समावेश आणि योजना आखणी अधिक प्रभावी होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. अनेक सामाजिक संघटनांनी आणि राजकीय नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. या निर्णयामुळे देशात पहिल्यांदाच जातीनिहाय आकडेवारी अधिकृत स्वरूपात उपलब्ध होणार असून विविध योजनांचा लाभ बरोबरीने मिळवून देण्यात मदत होणार आहे. यामुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे आभार मानून राजुरा विधानसभा क्षेत्राचे आमदार देवराव भोंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र कोरपणा येथे फटाक्याची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष संजय मुसळे, तालुका महामंत्री सतीश उपलंचीववार, शहराध्यक्ष अमोल आसेकर, तालुका महामंत्री प्रमोद कोडापे, जिल्हा आदिवासी आघाडी जिल्हाध्यक्ष अरुण मडावी, महिला तालुका महामंत्री ॲड दीपाली मंथनवार, ॲड पवन मोहितकर, तालुका उपाध्यक्ष पुरुषोत्तम भोंगळे, अब्रार अली, विजय पानघाटे, संगीता चिंतलवार, लक्ष्मी कुळमेथे, अशोक झाडे, महिला शहर अध्यक्ष अलकताई रणदिवे, नगरसेविका वर्षाताई लांडगे, गीताताई डोहे, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष दिनेश खडसे, धम्म कीर्ती कापसे, पुंडलिक उलमाले, युवा मोर्चा शहराध्यक्ष पवन बुरेवार, नांदा शहराध्यक्ष संजय नीत, मुहब्बत खान, मनोज तुमराम, नांदा शहर महामंत्री रवी बंडीवार, तालुका किसान आघाडी अध्यक्ष संजय पिंपळशेंडे, कवडू जरिले, मनोहर चव्हाण, हरबाजी झाडे, नागोराव आत्राम, अनिल ढवस, जितेंद्र पिंपळकर, रामदास कुंमरे, बाबाराव राऊत, रामस्वामी चंद्रगिरी, शंकर चिंतलवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविकुमार बंडीवार, सुवर्ण भारत प्रतिनिधी, कोरपणा.
नुकताच देशाचे पंतप्रधान विश्वगौरव श्री नरेंद्र मोदीजी यांनी देशातील जातीनिहाय गणना करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय अतिशय क्रांतिकारी आणि ऐतिहासिक म्हटल्यास काही वावगं होणार नाही. त्यामुळे या निर्णयामुळे एक सामाजिक न्याय देण्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं पाऊल नरेंद्र मोदी सरकारने टाकलं आहे. गेल्या 70 वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाने जातीवरती राजकारण केलं, परंतु इतके वर्ष सत्ता भोगूनही जातीनिहाय जनगणना केली नाही. परंतु नरेंद्र मोदी यांनी व्यापक जनहित लक्षात घेऊन आणि सामाजिक न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून हे क्रांतिकारी आणि ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. म्हणून मी भारतीय जनता पक्ष कोरपना तालुक्याच्या वतीनं आदरणीय देशाचे पंतप्रधान विश्वगौरव नरेंद्र मोदी साहेब यांचं हार्दिक अभिनंदन करतो.